महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलो आहे. लाडकी बहीण योजना संदर्भातील ही सध्याची सर्वात मोठी बातमी आणि आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींना सांगतो की मे महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे, जून महिन्याचा हप्ताही तयार सुरू आहे. तर म्हणजेच तुम्हाला पुन्हा 1500 रुपये मिळणार आहेत. ही सर्वात महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. आज दिनांक 7 जूनची महत्त्वाची बातमी आपण पाहत आहोत. मे व जूनच्या हप्त्याची संपूर्ण माहिती मी अगदी सोप्या भाषेत सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या सर्व महिलांनी ही नोंद करून घ्यायची आहे. आता असं समजण्यात आलेलं आहे की महिलांनी नियमांचे उल्लंघन केले आहे. सरकारी नोकरीतील असलेल्या काही महिलांनी देखील हा लाभ घेतला आहे. सरकार आयकर रिटर्न डेटाचे क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे. त्या महिलांची तपासणी पुन्हा होणार आहे. जर तुमचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर नाव योजनेतून काढून टाकण्यात येणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र सरकारच्या महिला आणि बालविकास सचिवांना योजनेतील फसव्या लाभार्थ्यांची ओळख पटवण्यासाठी परवानगी दिली आहे. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की 2200 पेक्षा अधिक सरकारी महिला कर्मचारी या योजनेचा गैरफायदा घेतला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार जास्त असतो, त्यामुळे त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असतं. त्यामुळे अशा महिलांना योजनेसाठी पात्र नाही. जर अशा महिलांनी योजनेची पात्रता केली त्यांवर कारवाई होणार आहे. राज्यातील पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये आर्थिक मदत देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. आतापर्यंत 11 हप्त्यांचे 16,500 रुपये महिलांच्या खात्यावर जमा झाले आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्हाला हे सर्व पैसे मिळाले आहेत का? मे महिन्याचा हप्ता बहुतेक सर्वांना मिळालेला आहे. आता जून महिन्याचा हप्त्याची तयारी सुरू आहे, कारण की यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या निधीतून 41 म्हणजेच 410.37 कोटी रुपये वळवण्यात आले आहे. हे पैसे तुमच्या खात्यात हप्त्यासाठी वापरले जाणार आहे. ही बातमी तुम्हाला एकदा पुन्हा निधी वळवण्यासाठी आलेली आहे. म्हणजे जून महिन्याच्या हप्त्याचा निधी पुन्हा देणार येणार आहे, कारण की मे महिन्यात खूप लेट झाला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना लवकरात लवकर पैसे दिले नव्हते. त्यामुळे आपल्याला आता मे महिन्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे लवकरच येणार आहेत. पूर्वी सामाजिक न्याय आणि आदिवासी विभाग खात्याचा निधी वळवण्यात आला होता. आता यावर मंत्री संजय शिरसाट यांनी अर्थमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. आता पुन्हा असाच निधी वळवण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणाचेच पैसे अडकले जाणार नाहीत, सर्वांचे पैसे येणार आहेत. आत्ताच आलेला हा हप्ता 1500 रुपये आहे. तर थोडक्यात माहिती दिली जाईल तर आत्ताची ही आजच्या या घडामोडीत आपण पाहिलेला आहे ते मेचा हप्ता जमा झालेला आहे आणि जूनचा हप्ता लवकरच मिळणार आहे. 1500 रुपयाची रक्कम मात्र महिलांना खात्यात जमा झालेली आहे. अपात्र महिलांवर सरकारची कारवाई लवकरच करणार आहे. आतापर्यंत 11 हप्ते 16,500 रुपये मिळाले आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असण्याचे आवश्यक आहे. हे अपात्र असलेल्या महिलांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यायचे आहे, कारण की सरकारी गव्हर्नमेंटला असलेल्या महिलांनी पण हा फॉर्म भरलेला आहे. सरकारने सक्त वॉर्निंग दिलेली आहे. तुम्ही बघू शकता, ज्यांनी पण हा फॉर्म भरलेला आहे त्या 2200 पेक्षा अधिक सरकारी महिला कर्मचाऱ्यांच्या योजनेचा गैरफायदा घेत आहेत. त्यांनी लवकरात लवकर नोंद करून घ्यायची आहे ही बातमी, ज्यामुळे महिला या योजनेसाठी पात्र नाही होऊ शकत. ज्यांनी जर सरकारी गव्हर्नमेंटला असलेल्या महिलांनी जर ही फॉर्म भरला असेल लाडक्या बहिणीचा तर तो अपात्र ठरला जाईल. तर इथून पुढे सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. सरकारने हे लवकरात लवकर पाऊल उचलल्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे आणि लाडकी बहीण आता योजना कायमची सुरू राहणार आहे असा सरकारने निर्णय केला आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.